केस गळती कमी करण्यासाठी स्वयंपाकघरातील हे 9 पदार्थ ठरतील प्रभावी. कसे ते व्हिडिओमध्ये पहा. नंबर 1, आवळा. आवळ्यामध्ये असलेले व्हिटॅमिन ई केस गळणे आणि तुटणे थांबवते. यासोबतच व्हिटॅमिन ईच्या मदतीने केस लांब वाढतात, टाळू आणि केसांच्या वृद्धत्वाच्या समस्यांपासून आराम मिळतो आणि केसांची पुन्हा वाढ होते. नंबर 2, रताळे. रताळे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये आढळणारे बीटा कॅरोटीन केसांची वाढ जलद होण्यास मदत करते आणि स्कॅल्प निरोगी ठेवते. रताळ्याचा आहारात समावेश केल्याने रोगप्रतिकार शक्ती तर मजबूत होतेच, शिवाय पचनक्रियाही निरोगी राहते. नंबर 3, अंकुरित मेथी. अंकुरित मेथी नवीन केस वाढवण्यास मदत करू शकते. वास्तविक याचे सेवन केल्याने केसांना बायोटीन मिळते, जे नवीन केस वाढण्यास मदत करते. याशिवाय त्यात लोह आणि इतर प्रथिने असतात, जे मुळांना पोषक बनवतात आणि नवीन केसांच्या वाढीस मदत करतात. नंबर 4, हिरव्या भाज्या. लोह हे केसांसाठी आवश्यक खनिज आहे. उलट शरीरात लोहाच्या कमतरतेमुळे केस गळतात. जेव्हा तुमच्या शरीरात लोह, ऑक्सिजन आणि पौष्टिकतेची कमतरता असते, तेव्हा ते केसांच्या मुळांपर्यंत आणि केसांच्या कुपांमध्ये पुरेशा प्रमाणात पोचू शकत नाही. त्यामुळे केसांची वाढ थांबते आणि केस कमकुवत दिसू लागतात. त्यामुळे केस मजबूत आणि लांब करण्यासाठी हिरव्या पालेभाज्या खाणं गरजेचं आहे. हिरव्या भाज्यांमध्ये लोह मुबलक प्रमाणात आढळते. नंबर 5, अळशी. केसांच्या वाढीसाठी फ्लॅक्सीड खूपच फायदेशीर मानले जाते. फ्लॅक्सीडमध्ये असलेले व्हिटॅमिन बी घटक केसांची वाढ जलद गतीने करण्यास मदत करते आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड केसांना आतून मजबूत ठेवते. इतकंच नाही तर अळशीमध्ये, फ्लॅक्सीडमध्ये व्हिटॅमिन ई असते, जे बाह्य रॅडिकल्सशी लढण्याशी आणि केस गळती रोखण्यासाठी उपयुक्त ठरत असते. नंबर 6, बेरी. बेरीमध्ये भरपूर जीवनसत्वे असतात आणि त्यात अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. विशेषतः ब्लॅकबेरी, ज्यांना केसांच्या वाढीसाठी नैसर्गिक अन्न म्हणून ओळखले जाते, हे कोलेजन उत्पादनास प्रोत्साहन देतात. स्ट्रॉबेरी हे व्हिटॅमिन सीचा एक उत्तम स्रोत आहे, जो केसांच्या वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी आणि कोंड्यावरती उपचार करण्यासाठी ओळखला जातो. Number 7, dry fruits. Dry fruit शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. याच्या सेवनाने शरीर निरोगी राहते आणि केसांची वाढही जलद होते. सुक्या मेव्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड मुबलक प्रमाणात आढळतात, ज्यामुळे केस मजबूत होतात आणि केस निरोगी राहतात. ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, अक्रोड आणि फ्लॅक्सीड इत्यादींचे सेवन केले जाऊ शकते. नंबर 8, कढीपत्ता. कढीपत्ता खाल्ल्याने केस वाढू शकतात. आम्ही तुम्हाला सांगतो की याचे सेवन केल्याने केस पांढरे होणे आणि केस गळणे हे दोन्हीही बरे होऊ शकतात. अशा स्थितीत सकाळी रिकाम्या पोटी कढीपत्ता चावा. असे केल्याने केस वाढतात आणि केस गळती रोखली जाते.
नंबर 9, अंडी. अंडी हे प्रथिने आणि बायोटीनचे एक उत्तम स्रोत आहेत, जे केसांच्या आरोग्यासाठी आणि वाढीसाठीही महत्त्वाचे आहेत. हे केवळ केस गळणे टाळू शकत नाही, तर केसांची वाढ होण्यास मदत करते. याशिवाय केसांची छिद्रे उघडून त्यांना पोषण मिळते, त्यामुळे केस लवकर वाढण्यास मदत होते. तर मंडळी, हे होते 9 असे पदार्थ ज्याचं जर तुम्ही नियमित सेवन केलं तर केस गळतीच्या समस्येपासून आपण नक्कीच लांब राहू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.